कहाणी या गावात रात्री विश्राम घेतल्यानंतर आता मी पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर. कहाणी या गावात रात्री विश्राम घेतला होता. जिल्हा सिवनी येतो कहाणी या गावाला. आता गुरीपगा चारण्यासाठी चाललेत आणि काही फिरण्यासाठी पण येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा या आंब्याला किती मोहर फुटलाय आणि त्याच्याच शेजारी आंबा आहे, त्याला अजून मोहर फुटलेला नाहीये. आणि तिकडे पण दोन आंब्याची झाडे आहेत, उजव्या हाताला पण आहे आणि डाव्या हाताला पण आहे. त्याला इतका मोहर फुटला नाही, त्या या आंब्याला इतका मोहर फुटलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा पुन्हा एकदा असं छोटंसं जंगल लागलंय, काय नाही लय मोठं नाही, एक पाचशे मीटरपर्यंतच आहे. नर्मदे हर. तर आज आपला प्रवास दुपारी भोजन प्रसादीपर्यंत वीस किलोमीटरचा आहे. तर सात वाजता निघालोय, आलोय पाच ते सहा किलोमीटरवरती. आता बघू पुढे किती किलोमीटरवर कसा रस्ता आहे, काय आहे, गाव कोणते येतात. नर्मदे हर हर. तर भोजन प्रसादी घेतली, एक गृहस्थ सेवा घेतली आहे. भोजन प्रसादी केल्यानंतर आता मी पुढे निघालो आहे मार्गस्थ. आता वाजले आहे एक आणि खूप ऊन पडलेलं आहे. ऊन असं उन्हामध्ये चालायची थोडी तकलीफ होत आहे. नर्मदे हर. आज काय स्टँडवरती काढलं नव्हतं, उद्यापासून येतील व्हिडिओ क्लिअर. अजून नऊ ते आठ नऊ किलोमीटर जायचं आहे. आता सेवरा म्हणून गाव येईल, त्याच्या पुढे पाच सहा किलोमीटर गाव आहे ते. नर्मदे हर. हे बघा गावाची शेती, इकडनं गावाची शेती हिरवळ आणि इकडनं बघा वसाड रान आहे. नर्मदे हर. आता आपण आलो हायवे, हायवे लागणार आहे. तर हा हायवे सिवनी इंदोर आहे, पण हा मेन हायवेला जोडला गेलेला आहे. मागे आपण ब्रह्मण घाटला होतो, त्यावेळेस हाच हायवे लागला होता.
श्रीनगर कन्याकुमारी हायवे आहे. तर हायवेने आपण नरसिंगपूरपर्यंत जाणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. त्या खडीचे ढीग दिसत आहेत, तिथनं आल्यानंतर आता चाललोय पुढे. आपल्याला मेन हायवे लागलेला आहे. हा दोन नावाने संबोधला जातो, शिवनी इंदोर आणि श्रीनगर कन्याकुमारी हायवे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हाँ बाबूजी, आपका नाम क्या है?
रामचंद्र चौहान बड़दिया.
हाँ, आप कहाँ से आए?
परिक्रमा में.
आ, नहीं, गांव कौन सा है आपका?
बड़दिया गांव, बड़दिया.
बड़दिया गाव. आपने परिक्रमा कहाँ से उठाई थी?
ओंकारेश्वर से.
तर हे बाबाजी आहे, त्यांनी बघा किती खूप सुंदर असे संदेश लिहिलेले आहेत. हे बघा, वाचा. जय गुरुदेव, अंडा मांस शराब छोड़ दो, शाकाहारी बनो, जय गुरुदेव.
पीछे का
हम्म.
तीसरी परिक्रमा है महाराज जी.
शुद्ध अशुद्ध आहार छोड़ दो, शाकाहारी बनो. हे बघा, आणि पाठीमागं पण एक संदेश लिहिलेला आहे.
पीछे का लिखा.
बाबाजी घुमो थोडा. और आपकी कितनी प- परिक्रमा है?
तीसरी है, तीसरी.
तिसरी.
तीसरी टोटल पैदल.
हम्म. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे.
तर बाबा कुठून आहेत?
नर्मदे हर, नाशिक जिल्हा.
तर अं, परिक्रमेत कसं वाटतंय?
छान, एकदम मस्त.
किती परिक्रमा आहे तुमची?
पहिली परिक्रमा.
पहिली परिक्रमा. नर्मदे हर.
नर्मदे, अरे भगवान की तीसरी देखो ये.
हर.
नर्मदे.
अं, बाबाजी आप कहाँ से हो?
नाम बता.
अं, तर हे बाबाजी नाशिकचे आहेत आणि यांची तिसरी परिक्रमा आहे. परिक्रमेत कसं वाटतंय बाबा तुम्हाला?
नाही, चांगलं वाटतं, बरोबर.
काय काय अनुभव आले आतापर्यंत? नर्मदे हर. बाबा लाजतायत. नर्मदे हर.